मी वंचित बहुजन आघाडी भंडारा जिल्हा अध्यक्ष धनपाल गटपायले. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे, त्या निर्णयाविरुद्ध एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला हे पूर्ण भारतभर आंदोलन होणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही एक भंडारा जिल्ह्याच्या या सिटीमध्ये पूर्ण भंडारा सिटी बंद करण्याची एक सर्व संघटनांना हाक दिलेली आहे. त्या निमित्ताने सर्व जिल्ह्यातील संघटना आणि पक्षांना आमची विनंती आहे की हा मोर्चा यशस्वी आणि शांत प्रणा प्रमाणे करण्यात येईल अशी मी सर्व पत्रकार बंधूंना ग्वाही देतो.
जय भीम. मैं पामबीर मोटघरे, बहुजन समाज पार्टी का भंडारा जिला अध्यक्ष हूँ. इक्कीस तारीख को जो पूर्ण भारत देश में बंद है, वह उसका हम अ, समर्थन करते हैं. सभी अ, जनता से निवेदन है भंडारा जिला के, वह शांतिपूर्ण ढंग से संविधान के तहत बंद का समर्थन करें और ज़्यादा से ज़्यादा अ, लोग आए और उसमें पार्टिसिपेट करें. अ, जो भी संविधान विरोधी उच्चतम न्यायालय ने क्रीमी लेयर और वर्गीकरण का निर्णय लिया है, उसका बहुजन समाज पार्टी विरोध करती है और यह निर्णय वापस लें और लोकसभा में सरकार अ, अध्यादेश पारित करके इसको ख़त्म करें. साथ ही साथ यह भी मांग करती है कि जो अ, आरक्षण है एस सी एस टी का, उसे नौवीं अनुसूची में डालें. तीसरा, S C S T O B C का जनगणना करें कि ताकि जो भी परिस्थिति है, सच्ची परिस्थिति O B C S C S T की, वह सामने आए. जय भीम, जय भारत.
मी Suresh Motghare, B R S P Vidarbha प्रदेश सचिव. एक एकवीस ऑगस्टला संपूर्ण भारतामध्ये जे बंदचं आवाहन S C S T O B C आणि मागासवर्गीय कर्मचारी आणि इतर राजकीय पक्षांनी बोलावलेलं आहे, त्याच्या समर्थनार्थ बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी भंडारा जिल्ह्याच्या वतीने मी समस्त नागरिकांना, समस्त जनतेंना मोठ्या प्रमाणात अपील करतो की त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन यशस्वी करावा आणि जो सुप्रीम कोर्टाने निर्णय जो दिलेला आहे वर्गीकरणाचा आणि क्रीमी लेअरचा, तो संसदेमध्ये कायदा पास करून त्याला निरस्त करावा.
माझं नाव हेमंत मोरेश्वर गजवी आहे, आम आदमी पार्टी भंडारा. हा मोर्चा जो आहे हा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दसरा मैदान भंडारावरून सुरू होऊन अकरा वाजता सुरू होईल आणि हा त्रिमूर्ती चौकात हा मोर्चा त्रिमूर्ती चौकापर्यंत हा मोर्चा पोहोचेल आणि हा बंद जो आहे तो अकरा वाजता सकाळी अकरा वाजतापासून ते एक वाजतापर्यंत याचा वेळ निर्धारित केला गेलेला आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे, एस सी एस टी समाजातील लोकांनी आणि बाकी सगळ्या समाजातील लोकांना सगळ्यांना ही विनंती आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून याला या मोर्चाला सहभाग द्यावा अशी मी विनंती करतो.
अ, मी भीम आर्मी जिल्हाध्यक्ष मी भीम आर्मी जिल्हाध्यक्ष विक्रांत भालाधरे. अ, येणाऱ्या एकवीस तारखेला जो बंद ठेवण्यात आलेला आहे संपूर्ण भारत, त्याच्यामध्ये आम्ही भंडारा जिल्ह्याच्या वतीने पूर्ण संपूर्ण भंडारा जिल्हा बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि जो हे क्रिमिनलचा आणि वर्गीकरणचा जो मुद्दा ठेवलेला आहे सुप्रीम कोर्टाने, याच्या आम्ही भीम आर्मीतर्फे संपूर्ण निषेध करतो आणि या मोर्चामध्ये आम्ही संपूर्ण भीम आर्मी भीम आर्मीच्या वतीने आवाहन करतो की संपूर्ण जनतेने येत्या एकवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दसरा मैदान इथं उपस्थित होऊन या मोर्चाला सहभाग करावा आणि मोठ्यात मोठ्या प्रोत्साहनाने या सरकारला जबाब द्यावा. मी हे भीम आर्मीच्या वतीने आवाहन करतो. सर्वांना जय भीम.
समता सैनिक दल शाखा तालुका प्रमुख या नात्याने जो एकवीस आठ दोन हजार चोवीसला जो बंद आहे भारत बंद, त्याचप्रमाणे आपला भंडारा जिल्हासुद्धा बंदचे आवाहन दिलेले केलेले आहे. तेव्हा आम्ही सगळं आपल्या आंबेडकरी चळवळीतील जनतेला अशी विनंती करतो की याच आपल्या लढ्यामध्ये सहभाग होऊन हा बंद यशस्वी करावा ही विनंती.
माननीय सुप्रीम कोर्टाने एस सी आणि एस टी या दोन्ही प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण केलं आणि त्यामुळं घटनेच्या म्हणजे हे जे आरक्षणाची जी संकल्पना होती या संकल्पनेलाच नख लावण्याचं काम माननीय सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. हजारो या पहिल्यांदा असं स्पष्ट झालं पाहिजे की आरक्षण हे मिळालेलं आहे या एस सी आणि एस टींना, हे हे काही उपकार म्हणून नाही आहे आणि ही गरिबी निर्मूलनाचा काही कार्यक्रम तर नाही आहे. तर आरक्षण हे हजारो वर्ष जे सामाजिक गुलामगिरीमध्ये असा जे समूह होता यांना समतेच्या आणि समानतेच्या रूपामध्ये आणलं पाहिजे. ज्यांना माणूस पण नाकारलं गेलेलं होतं इथली समाजव्यवस्थेनं, त्या समाजव्यवस्थेमध्ये या समूहाला सुद्धा सन्मानानं जगता आलं पाहिजे आणि यांचा जीवनमान उंचा उंचावलं पाहिजे, म्हणून हे आरक्षण दिलं गेलं.
जर कोणाला असं वाटतं की ह्या सत्तर वर्षामध्ये आरक्षण दिल्यानंतर यांचा फार मोठा उद्धार झाला, हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी आणि सत्तर बहात्तर वर्षाचं आरक्षण संपलं. आणि म्हणून आर सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्ट म्हणतो आहे की ज्यांच्या ज्या पिढ्यांनी आधी आरक्षण घेतलं असेल अशांना आरक्षण मिळणार नाही. आणि मग त्यांच्यामध्येही वर्गवारी केली. या वर्गवारीलाच आमचा विरोध आहे. समूहाला दिलेलं गेलेलं आरक्षण जातीनिहायला दिलं गेलेलं आरक्षण नव्हतं, तर त्या जाती समूहाचा एक वर्ग केला, एस सी एस टी आणि ओबीसी अशी प्रतवारी केली गेली. आणि एस सी आणि एस टीमध्ये पुन्हा वर्गीकरण करणं याचा अर्थ असा की पुन्हा तुम्ही या समूहाला ज्या हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी होती त्या समूहामध्ये पुन्हा त्या वर्गीकरणामध्ये सॉरी त्या गुलामगिरीमध्ये ढकलण्याचं षडयंत्र, आणि त्या षडयंत्राला माननीय उच्च सर्वोच्च न्यायालय जर दुर्दैवानं जर ते शक्य जर झालं असेल तर या देशाच्या लोकशाहीला फार हानिकारक आहे. आणि म्हणून या विरोधामध्ये सबंध देश कोणत्याही राजकीय पक्षांनी बंद पुकारलेलं नाही, परंतु आंबेडकरवादी विचारावरती असणारे जे काही राजकीय पक्ष आहेत, आंबेडकरी विचारावरती सामाजिक संघटना आहेत, इकडे बुद्धिस्ट कल्चरल ऑर्गनायझेशन्स आहेत, या ठिकाणी असणाऱ्या आमच्या समता सैनिक दल आहे, इथं असणारा भारतीय बौद्ध महासभा आहे आणि रिपब्लिकन सहित जेवढे काही बी एस पी किंवा बी आर एस पी जेवढे काही जे जे म्हणून बाबासाहेब आंबेडकराला तत्वज्ञानाला प्रमाण मानून जे काही राजकारण करतात त्या सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांना मिळून एकवीस तारखेला आमचं भारत बंद आहे. भंडाऱ्याला सुद्धा सर्व पक्षीय सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं बंद आहे. हे बंद दुपारी सकाळच्या सहा वाजेपासून तर दुपारच्या एक वाजेपर्यंतच राहील. भंडाऱ्याच्या आणि भंडारा जिल्ह्याच्या तमाम व्यापारी बंधू आणि भगिनींना माझं आग्रहाचं निबंधन निवेदन आहे. एल्गारच्या वतीने हे जे काही आंब आंदोलन करतो आहोत तर या वतीनं जे आंदोलन मी सचिव म्हणजे संयोजक या नात्यानं सर्वांना आवाहन करतो की बंधूंनो, आम्हाला एक वाजेपर्यंतच या बंदला तुम्ही समर्थन द्यावं, सहकार्य करावं. एकच्या नंतर ही सर्वची सर्व बाजारपेठा खुल्या राहतील. या बंदमध्ये शाळा, कॉलेजेस, दवाखाने, मेडिकल्स आणि अत्यावश्यक सेवा आणि प्रवासी वाहतूक हे सर्व सुरू राहील. यांना कुणीही अडवणार नाही. अडवणाऱ्या कोणताही कार्यकर्ता, तो आमचा कोणतीही कार्यकर्ता असेल, त्या सर्व पोलीस विभागांना आमच्या सूचना राहील की जर कोणी या पद्धतीनं हुडुंदबाजी करण्याचा प्रयत्न करत असेल त्याला अटक करा. कोणी हुडुंदबाजी करणार नाही.
व्यापारी बंधूंनाही विनंती आहे की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी आणि आता पुन्हा त्याच गुलामगिरीमध्ये ढकलण्याचं जो षडयंत्र आहे त्यासाठीचा म्हणून तुमच्या सहकार्याची आम्हाला गरज आहे. तुमच्याच व्यापारामध्ये आमचा सुद्धा सहभाग असतो, एवढं बोलतो आणि भंडाऱ्याच्या तमाम व्यापारी बंधूंना आणि भगिनींना आवाहन करतो की एक वाजेपर्यंत या बंदला आपण बंद ठेवून सहकार्य करावं. एकच्या नंतर दुकानं खुलं करावी, प्रतिष्ठानं खुली करावी आणि सबंध तमाम इथल्या असणाऱ्या एस सी आणि एस टी किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाला प्रमाण मानणाऱ्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण या बंदमध्ये सहभागी होऊन अशा असणाऱ्या तुघलक असणाऱ्या या निर्णयाच्या विरोधामध्ये, आदेशाच्या विरोधामध्ये आपण आम्हाला त्यांना विरोध करून आम्हाला समर्थन देऊन बंदला समर्थन द्यावं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.